बनवते ते सातवी वेळ आहे, सहावी वेळ आहे. गॅस बारीक करूया. आता तुम्ही बघू शकता मगाशी जे पांढरं पीठ दिसत होतं ते आता पूर्ण ड्राय झालेलं आहे. नमस्कार, मी doctor Mrunal, the food prescription या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सात कप्प्यांचा घावना. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला काय साहित्य लागणार आहे ते अगोदर सांगते. याच्यासाठी फक्त एक मेन गोष्ट म्हणजे तुमचं पीठ व्यवस्थित झालं ना की हा घावना एकदम व्यवस्थित आणि छान होणार. तर चला आपण बघूया याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. ही ऑथेंटिक कोकणी रेसिपी आहे आणि मी ही रेसिपी माझ्या आईकडून शिकली आहे. चला बघ. तांदूळ सगळ्यात महत्वाचे, हे जुने तांदूळ आहेत. मी जवळजवळ सात आठ तास हे पाण्यामध्ये दोन वेळा स्वच्छ धुवून नंतर मग भिजवून घेतलेले आहेत. आता मी त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे, कारण आपल्याला आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. वेलची, तेल, खोबरं आणि गूळ. आता आपण पहिल्यांदा पहिल्यांदा खोबरं, गूळ आणि वेलची हे मिक्स करून ठेवणार आहोत. हे आता मी मिक्स करून यासाठीच ठेवते की जोपर्यंत आपण तांदूळ लावून घेणार आहोत मिक्सरला तोपर्यंत हे व्यवस्थित गूळ वितळून खोबऱ्यासोबत एकजीव होणार आहे. त्यात आता मी ही वेलची पावडर टाकली आहे आणि मी हे सगळं व्यवस्थित हाताने असं छान फक्त मिक्स करून ठेवणार आहे. हे आपल्याला शिजवायचं नाहीये, फक्त मिक्स करून ठेवायचंय. हे बघा आता हे छान एकजीव झालेलं आहे. आणि काय होणार आहे, हे जे गुळाचे खडे खडे दिसत आहेत ना ते तोपर्यंत थोडे आतमध्ये वितळणार आहेत, कारण यात खोबऱ्याचा ओलावा आहे. आता मी हे तांदूळ मिक्सरला लावून घेते, थोडंसं पाणी टाकून. अगोदर भरपूर पाणी टाकायचं नाहीये, नाहीतर तांदूळ व्यवस्थित मिक्सरला लागणार नाहीत. त्यामुळे थोडं पाणी टाकून हे मिक्सरला अगोदर आपण लावून घेऊया. हे बघा, मी थोडंसं पाणी टाकलंय. आता मी मिक्सरला लावून घेते. हे आता मी बारीक लावून घेतलंय, तुम्ही बघू शकता. मी काढून घेते. आता यात मी मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचंय. आणि आता मी यात पाणी घालणार आहे. आता आपल्याला कन्सिस्टन्सी बघायची आहे आणि कन्सिस्टन्सी या पिठाची एकदम पाणी भरपूर ओतायचं नाहीये, कारण खूप पातळ झालं तर मग हे घावणे व्यवस्थित निघणार नाहीत. आणि खूप जाडही करायचं नाहीये.
It's about to leave. Oh, roller coaster.
हे बघा, हे अजूनही जाड आहे, जाड पीठ वाटतंय. एवढं जाड आपल्याला नाही करायचंय, अजून पातळ करायचंय, म्हणून मी अजून थोडंसं आतमध्ये पाणी टाकते.
Fella stopped me on the street last night, said everything's alright. Roller coaster, make it through the day upright. It seems your meal ticket
हे बघू शकता आता छान असं पातळ कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे तेवढं पीठ झालेलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया.
Yeah, right. Now you're cooking on high heat in the middle
me nonstick pan घेतलाय, तो आपल्याला प्रॉपर आता हीट करून घ्यायचा आहे, एकदम छान गरम करून घ्यायचा आहे. तवा छान तापलाय, आता मी त्याला तेल लावून घेते.
Roller coaster of life. It's time to
पहिल्या वेळी थोडं जास्त तेल लावावं लागतं. आता मी पीठ प्रत्येक वेळी घावना करताना चांगलं ढवळून घ्यायचं, कारण त्याचा जो साका असतो ना तो थोडा खाली बसतो आणि पाणी पाणी वर राहतं, म्हणून प्रत्येक वेळी असं छान ढवळून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला आता तव्यावर टाकायचंय.
Don't bitch and moan about it, please. God forbid you scrape your knees.
पातळ टाकायचंय, जास्त जाड टाकायचं नाहीये. आता मोठा गॅस करून
You gotta get
हे थोडंसं शिजवायचंय.
and make your own plans. Roller coaster, it's taking over. It's about time.
मगाशी जे पांढरं पीठ दिसत होतं ते आता पूर्ण ड्राय झालेलं आहे. ही स्टेज येईल तेव्हा आपण हे जे गूळ आणि खोबरं विथ वेलची मिक्स केलंय ते फक्त एका बाजूने म्हणजे घावनच्या हाफ साइडला घालून घेऊया, म्हणजे तेही यासोबत शिजेल, वितळेल.
And now it's about to leave.
आता हा घावण बाजूने हे बघा तव्याची साईड थोडी थोडी सोडायला लागलाय.
We've been living in sin so long, all the feels are gone. Fella stopped me on the street last
आता हे बघा, ही मी पूर्ण बाजू लूज करून घेतली आहे आणि ही आता एकदम तुम्हाला सावकाश करायचंय. गॅस बारीक करूया आणि ही बाजू आपण यावर टाकूया. ओके, आता या बाजूला परत तेल लावून घ्यायचं आणि हे आता पीठ आहे ते आपण त्या बाजूला टाकणार आहोत. परत मी ढवळून घेते मगाशी सांगितल्याप्रमाणे.
You seem to easily forget how to place your bet. When everyday life gets you down, you gotta steal the crown. Got to own it. Don't bitch and moan.
आता परत हे तसंच परत हे सुकायला ठेवायचं.
You scrape your knees.
Gas मोठा करूया, मगाशी आपण बारीक केला होता परतताना.
Told you over and over again. You gotta get
हे बघा, पीठ आता सुकलंय या बाजूचं. परत आता यावर मी मगासचं जे आपलं स्टफिंग आहे ते घालते. आता गूळ या बाजूचा वितळायला लागलाय, त्याचा सुंदर मस्त वास यायला लागलाय. ओके, आता मघाशी आपण या बाजूला स्टफिंग भरून या बाजूचा घावना त्यावर टाकला होता. आता आपण काय करायचं, या बाजूला स्टफिंग आहे, सो या बाजूने ऑलरेडी, कारण हा आपण पहिल्यांदाच टाकलेला आहे त्यामुळे तो शिजलाय. आता ही बाजू आहे ही पूर्ण सुटलेली आहे, ही बाजू आपल्याला यावर टाकायची आहे. ओके, मस्त. आता सेम प्रोसिजर या बाजूने करून घ्यायची. तेल लावून घेते, पीठ ढवळून घेते. आता मी गॅस बारीक केलाय बरं. जेव्हा आपण पीठ टाकणार आहोत ना तेव्हा गॅस बारीक करून घ्यायचा. आता मी गॅस मोठा करते, आता शिजू देते. याला सात कप्प्याचे घावण म्हणतात कारण हे आता प्रोसिजर आपली दोन वेळा झालेली आहे, असं सात वेळा करतात. आणि तेव्हा भिडं असायचा आणि भिड्यावर हे सगळं करायचे चुलीवर. आता आपल्याकडे गॅस आहे आणि आपण नॉनस्टिक वापरतोय. हे बघा, हे आता सुकलंय, यावर मी स्टफिंग टाकते.
एकदा सेट झाला ना की हे पटापट पटापट निघतात. फक्त पहिला घावण व्यवस्थित निघणं महत्वाचं असतं, नंतर हे बाकीचं होत जातं आपणच.
Don't bitch and moan about it, please. God forbid you scrape your knees, and it's nothing to sneeze at. Oh, I've told you over and over again. You gotta get
आता मी ही बाजू, हे बघा, ही बाजू सुटलेली आहे. आता मी ही बाजू यावर टाकते. नाईस. आता हे आपलं आहे चौथी वेळ. गॅस बारीक करूया.
You've got to all choose your timeline with the roller coaster of life. I want to go down the rabbit hole, down the rabbit hole of life.
Okay, पाचवी वेळ.
It's about roller coaster. Oh, roller coaster. With the roller coaster of life.
आता हे मी बनवते ते सातवी वेळ आहे, सहावी वेळ आहे. गॅस बारीक करूया.
And now it's about
आता हा रेडी आहे सात कप्प्याचा घावण. हा ब्रेकफास्टला हा एक घावण दोन माणसं आरामात खाऊ शकतात, दोन माणसांचा ब्रेकफास्ट होऊ शकतो. कोकणातली ऑथेंटिक रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
We've been living in sin so long, all the fields are gone.